नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल मावळ तालुका यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिव्यांग कर्तृत्ववान महिलांचा गाथा सन्मानाची मानचिन्ह, शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थितांमध्ये कुलस्वामिनी महिला मंचच्या संस्थापक अध्यक्षा सारिकाताई शेळके, दिव्यांग सेल प्रदेश अध्यक्षा नीताताई ढवाण, पुणे जिल्हाध्यक्षा पुष्पाताई गोसावी, मावळ तालुका सहाय्यक गटविकास अधिकारी SS Thorat, जिल्हा उपाध्यक्षा सुवर्णाताई राऊत, जिल्हा कार्याध्यक्ष दिव्यांग सेल गणेश शेडगे, जिल्हा सरचिटणीस उज्ज्वलाताई जाधव, पवन मावळ उपाध्यक्ष सुनीता कालेकर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल महिला अध्यक्षा ज्योतिताई राजीवाडे यांनी केली. प्रस्तावनेच्या भाषणातून जागतिक महिला दिनानिमित्त ज्या दिव्यांग महिला भगिनींचा सन्मान करत आहोत त्या खूप कौतुकास्पद समाजामध्ये कार्य करत आहेत, म्हणून अशा दिव्यांग भगिनींचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात खूप आनंद होत आहे. कुलस्वामिनी महिला मंच संस्थापिका अध्यक्षा सारिकाताई शेळके यांनी आपल्या मनोगतातून दिव्यांग भगिनींच्या कुठल्याही प्रकारची अडीअडचण आल्यास मी स्वतः व मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा शब्द दिला. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दिव्यांग सेल नीताताई ढवाण यांनी आपल्या मनोगतातून दिव्यांग बांधवांना जे काही अडचणी येत त्या सोडवण्याचा शब्द दिला. पुणे जिल्हाध्यक्ष दिव्यांग सेल पुष्पाताई गोसावी यांनी दिव्यांग बांधवांना कुठल्या प्रकारच्या अडचणी आल्यास त्या सोडवण्याचे पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. सत्कारमूर्ती राष्ट्रीय जलतरणपटू कुमारी गीतांजली ढोबे, सामाजिक कार्यकर्त्या भाग्यश्री मोरे, आरोग्य सेविका अलकाताई नाईकवाडे, आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा संस्थापिका मयुरीताई बोत्रे, आरोग्य सेविका सौ सुलोचनाताई गाडे यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण शेलार यांनी केले. भरत नाना राजेवाडे, वैशाली लगाडे, मनीषा यादव तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार सायनिका सावंत यांनी मानले. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.